बीडच्या परळीमध्ये एका कुटुंबावर जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. परळीतील जळगव्हाण तांड्यावर ही घटना घडलेली आहे. आंदोलनकर्त्याला भेटण्यास गेल्याच्या कारणावरून कुटुंबाला अमानुष मारहाण करण्यात आली. राष्ट्रवादीच्या सरपंचानं 6 सहकाऱ्यांसोबत या कुटुंबाला मारहाण केलेली आहे. काठी, दगड आणि कोयत्यानं कुटुंबाला मारहाण करण्यात आल्याचा आरोप होतोय. या हल्ल्यामध्ये 2 महिला जखमी झालेल्या आहेत. या घटनेनंतर पोलिसांकडून कुठलीही कारवाई करण्यात आली नसल्याचा आरोप पीडित कुटुंबानं केला आहे.
म्हणून उपोषणाला बसला होता ते, म्हणून त्याच्याला भेटायला गेलं म्हणून असं भेटायला गेलं म्हणून ते म्हणाले हे आमच्या विरोधात उभा आहे म्हणून त्याच्यावर असं डसून आहेत माणसं सरपंच. ते म्हणाले असं का म्हणून करायला, आम्ही काय करायला गरीब माणसं.
वडिलाचं दुखत म्हणून गावाकडे गेलो. घरात गेल्या गेल्या त्यांनी काठी, कुऱ्हाडी, कुऱ्हाडी नाही, कोयते, दगड त्यांनी डायरेक्ट येऊन मारायला सुरुवात केली. वसंतराव चव्हाण आणि त्याच्यासोबत 5 माणसं असे ग्रुप नाही येतात. एक ग्रुपनंच आतापर्यंत त्यांनी ते सरपंच येतात तांड्याचे, गावचे.
काय काम करतात ते?
Zee 24 Taas.